नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये असलेल्या पद्मावती उपहारगृहात शिळे अन्न मिळत असून याकडे प्रशासनाने लक्ष घालून उपहारगृहाची मान्यता रद्द करावी अशी मागणी पुढे येत आहे. आज दुपारी मुखेड येथील राहुल लोबंदे, पत्रकार रियाज शेख, नवनाथ भद्रे, साईनाथ गुज्जे, रितेश कांबळे हे सर्व पद्मावती उपहारगृहामध्ये फराळ करण्यास गेले होते. यावेळी उपमा सोबत असलेली चटणी शिळी असल्याचे लक्षात आले. खाल्ल्याने या लोकांना मळमळ होऊ लागल्याने त्यांनी हॉटेल मालकाशी विचारणा केली असता येथील हॉटेल मालक उद्धट बोलून काय करायचे ते करा, आमच्याकडे असेच फराळ मिळतो असे सांगितले व हुज्जत घालू लागला. या 5 जणांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली असून या तक्रारीवर काय निर्णय घेतील याकडे लक्ष लागले आहे.
आम्ही जिल्हा परिषदला इथं आल्याच्या नंतर पद्मावती हे हॉटेलमध्ये आले. आम्ही उपमाचा ऑर्डर दिला, उपमा आणला त्यांनी आणि इटलेली चटणी आणून आम्हाला चारवली. आणि माझ्यासोबत अनेक माझे मित्र होते, खात असताना त्यांच्या प्लेटमध्ये इटलेली चटणी या ठिकाणी चारवण्यात आली. आणि अनेक दिवसापासून ह्या हॉटेलची तक्रार आहे, ते कोणाचं जुमानत नाही, कोण्या जिल्हा परिषद मेंबरचं किंवा कोणत्याही कार्यकर्त्याचं इथल्या कर्मचारी अधिकारी न जुमानता हे अशीच एक अधिकारीशाही हॉटेलवाले चालवतात. रेट बी खूप दाबून लावतात आणि क्वालिटीसुद्धा देत नाही. आणि विचारायला गेलं तर एकदम आर्वेची भाषेत हे भाषा वापरतात चुकीच्या पद्धतीनं. आणि आता पावसाळा चालू आहे, आरोग्याचं लोक या ठिकाणी धोक्यात घालून हॉटेलमध्ये येतात आणि अशा पद्धतीचं जर ह्या हॉटेलमध्ये जर खायला मिळत असेल इटलेलं, ते बी दोन दोन दिवसाच्या चटण्या जर हे देत असतील लोकांचं, तर आरोग्य कसं राहील? याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि हे यांची मान्यता रद्द झाली पाहिजे या कॅन्टीनची, असं मत आहे. आणि या सर्वांचं आरोग्य धोक्यात घालून इथं खाया पियाला येतात लोक, या सर्वांचं आरोग्य अबाधित राहिलं पाहिजे आणि याच्यावर कडक शासन झालं पाहिजे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.